काल येवला शहरामध्ये जी स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली, जे म्हणतात की आम्ही सर्वांगीण विकास करू, सर्वांना सोबत घेऊन विकास करू, आणि काल पहिलीच त्यांनी ज्या पद्धतीने स्वच्छता मोहीम राबवण्याचा जो हाती घेतलेला कार्यक्रम आहे त्याच्यातून एकच दिसून आलं का फक्त ठराविक ठिकाणी ती स्वच्छता मोहीम राबवण्यात आली येत आहे. आणि या स्वच्छते मोहिमेमध्ये अनेक येवला शहरातील भाग हे वगळण्यात आले. त्याच्यामध्ये अनेक ठिकाणचे कॉलनी एरियाचा भाग असेल, ज्याच्यामध्ये श्रीराम कॉलनी, पटेल कॉलनी, त्याचप्रमाणे लक्कडकोटचा भाग असेल, तिकडे हुडको हुडकोचा काही भाग असेल, त्यानंतर विठ्ठलनगर असेल, लक्ष्मी आई मंदिर ते नांदगाव रोड असेल, आमच्या तिकडचा मोमीनपुरा असेल, कचेरी रोड असेल, अमिनानगर असेल, शहरातील मध्यवर्ती भागातील ज्या पाटीलवाड्यातील परिसर असेल, चौकातील परिसर, असा अनेक भाग वगळून या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्याचा घाट घातला गेला. तर नक्कीच ही बा बाब स्वागतार्ह नाही. आणि माझं प्रशासनाला सुद्धा एक सूचना असेल की अशा पद्धतीने जर कामकाज होणार असेल नगरपालिकेत तर शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, एकजुटीने या सगळ्या गोष्टींचा आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही. येवल्या शहरातील प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला हा न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रपा प्रमाणे ठराविक ठिकाणी ही स्वच्छता मोहीम घेणं योग्य नाही. आम्ही पुनश्च एकदा याची विचारणा तर आम्ही जरूर करणार आहोत की इतर ठिकाणांसुद्धा या ठिकाणी स्वच्छता मोहीम ही राबवली गेली पाहिजे. या ठिकाणी हे सांगून आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये मुख्याधिकारी साहेबांची, नगराध्यक्ष साहेबांची भेट घेऊन ही त्यांना आम्ही विनंती करणार आहोत.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.